मंडळी तुम्हाला दाखवतो. ही दिसतंय का? ही जी अक्षरं आहेत ती कुठची भाषा आहे सर?
हां. आता ही कानडी लिपी आहे, भाषा तीच आहे.
कानडी भाषा आहे हे दिसतंय.
हां, कन्नड, कन्नड.
आणि अ, ही भाषा अ, या ताडपत्रावर म्हणजे ह्याला तालपत्र असंही म्हटलं जातं.
तालपत्र किंवा ताडपत्र.
आणि हे ॲक्चुअली ताडाच्या झाडाची जी पानं आहेत, त्या पानांना वाळवून त्याचं त्याच्यापासनं हे सगळं बनवलेलं आहे आणि अ, याच्यावर लिहिलं जायचं.
हां. त्याच्यावर काही
आणि हा मजकूर बघा, हा हा किती जुना असावा हे?
अ, शंभर दोनशे वर्ष तरी जुनं असेल. कारण आजही दक्षिणेमध्ये ताडपत्रावरच ग्रंथ लिहिले जातात.
बाप अच्छा.
आजही.
आणि ही किती अ, ऐतिहासिक अनमोल ठेवा आहे हा.
हो.
आणि हे जर प्रतिकात्मक आहे सर. म्हणजे आजकाल आहे ना बघा, हे ऐतिहासिक आहे आणि हे जे दिसतंय तुम्हाला, हे जे थोडंसं झालंय, ते आजकाल जी माणसं आहेत ती इतिहास असाच खराब करतायत, असाच खातायत.
हो. खराब झालेलं आहे ते. <chuckles> बरोबर आहे.
त्या ते त्याचं सिम्बॉल पण त्याच्यावर त्या ताडपत्रावर आलेलं आहे.
आहे.
ते हुशार ताडपत्र आहे.
अ, ही अशी अनेक पानं त्याच्या पट्ट्या काढायच्या आणि त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यानंतर लिहिण्याजोग्या करतात.
हां.
तर ती ताडपत्र आहेत ती अशा आता इथे बघताय तुम्ही, तर ती पत्र अशी अ, बनवून त्याच्यावरती कोरणीनी म्हणजे लोखंडी खिळ्यानी अ, कोरून लिहायचं, म्हणजे दाबून अक्षरं कोरून लिहायची.
हां.
हां.
हो, हे किती सुबकतेने लिहिलंय बघा ना.
हां, हां. तर ही कोरून लिहायची आणि मग जी शाई असते ज्याला मसी म्हणतात.
हं.
मसी हा शब्द आहे शाईला एक.
हो.
ती शाई काळी शाई याच्यावर पसरवायची आणि मग ते पुसून घ्यायचं, की जे कोरलेलं अक्षर आहे त्याच्यामध्ये ती शाई जाऊन बसते आणि मग हजारो वर्ष ते ताडपत्र टिकून राहतं.
हां.
आणि मग त्याला मध्ये असा एक होल पाडलं जातं.
हां.
एक किंवा दोन साइडला असतं आणि ते दोरीमध्ये ती सगळी ओवली जातात आणि पुस्तकाप्रमाणे म्हणजे हे बाइंडिंग झालं आणि त्याला खाली वर दोन लाकडाच्या पट्ट्या असतात. कधी-कधी त्याच्यावर चित्र असतात, काही ते कोणता ग्रंथ आहे तो लिहिलेला असतो. तर अशा दोन लाकडी पट्ट्या ठेवून ते अशा रीतीने बांधतात. हे झालं आमचं ताडपत्राचा ग्रंथ आणि मग हा हजारो वर्ष टिकून राहतो. असे लाखो कोट्यावधी ग्रंथ भारतामध्ये अ, अगदी नेपाळमध्ये सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक अशी महत्त्वाची अ, म्हणजे कागदपत्र ज्याला म्हणता येईल, डॉक्युमेंट म्हणता येईल, तर ती डॉक्युमेंटेशन केलेले असे ग्रंथ आहेत खूप.
हं. नाही, नाही. हे फारच अ, फार महत्वाचं आहे.
हे ताडपत्र ही अशी आहेत. आणि हां, ताडपत्र इथे कसं होतं, की भारताचा जो दक्षिण दख्खन जो आहे, दक्षिणेचा भाग आहे, तर त्याच्या दोन्ही बाजूला पश्चिम किनारे आहेत, सागर किनारे आहेत.
आणि दुसरी कुठल्या अ हं.
त्याच्यामुळे ह्या समुद्र किनाऱ्यावर तारा ताडाची झाडं वाढतात.
ता ताडाची झाडं आहेत. हां.
परंतु उत्तर भारतामध्ये मात्र ताडाची झाडं नाही आहेत.
नाहीये.
परंतु हिमालयामध्ये भुर्ज नावाचा एक वृक्ष वाढतो. तर त्या भुर्ज वृक्षाच्या साली, त्या चाकूने त्याला छेद देऊन त्याच्या साली काढतात.
बुर्ज. हं.
त्याचे असे लेयर्स निघतात. तर त्या साली काढून त्याच्यावरही अशाच रीतीने प्रक्रिया करून ती लिहिण्याजोगा तो कागद बनवतात. म्हणजे शिजवून, वाळवून, अ, त्याला शंखाने घोटून, अ, हे सगळं हळदीच्या पाण्यामधून वगैरे काढून त्याला हे सगळी त्यावेळची त्यांची अ, प्रोसेस आहे. आणि ते भुर्जपत्र बनवलं जातं आणि मग ते लेखणीनी आणि शाईनी त्याच्यावर काही जे ग्रंथ लेखन आहे ते केलं जातं.
हं. ते भुर्जपत्र आहे का आपल्याकडं?
अ, भुर्जपत्र आपल्याकडे काही आहे तिथे दाखवता येतील आपल्याला.
अरे वाह, वाह! एक मिनिट.
ही अ, भुर्जपत्र आहेत.
हे भुर्जपत्र आहे.
भुर्जपत्र आहे ते.
मग याच्यावर अ, हा कागद मानूया आपण आता पत्र म्हणजे कागद.
हा कागदच आणि याच्यावरचे ग्रंथ उपलब्ध आहेत ह्याच्यावरती.
अच्छा.
हां, हे मोठे असतात पानं, हे छोटं आहे आणि ती एका आकारामध्ये कापून घेतली जातात आणि मग त्याच्यावरती हे शाईनी लिहितात.
आणि आणि हां, मग शाई आहे का ह्या जमान्यामध्ये आपल्या?
मगाशी कोरणीनी. हां, शाई आपल्याकडे आता आत्ताची शाई आहे, परंतु त्या काळामध्ये शाई करण्याची अ, आपण बघूया ना ते नक्कीच.
आता नाही हां. पण मला जरा हे टेक्निकली जरा समजवता का हे नेमकं काय आहे? कारण की हे आपण पत्र पाहिली, ताडपत्र आणि भूर्जपत्र.
हां, तर सांगण्याचा उद्देश की प्राचीन काळापासून भारताला लिहिणे लिहिणे म्हणजे लेखन करण्याचं अ, ज्ञान होतं आणि कागदासारखा असा नैसर्गिक गोष्टींचा वापर केला गेला.
हं. हां. हं.
त्याच्याही पूर्वी शिलालेख, काष्ठलेख म्हणजे लाकडावर लिहिलेले लेख आणि ताम्रपट.
स्तंभलेख.
हां, स्तंभलेख म्हणजे शिलालेख म्हणजे दगडावरती लिहिले जायचे ते.
बरोबर. बरोबर.
ते आपल्याला जागोजागी पाहायला मिळतात हे शिलालेख.
हं.
अ, काष्ठलेख आहेत लाकडांवर, ते पाहायला मिळतात.
हो.
ह्या लेखनाचे हे साधनं झाली त्यावेळची, म्हणजे अ, दगड, लाकूड, अ, पत्रे तांब्याचे, कधी-कधी चांदी सोन्याचे सुद्धा ता-, ता-, ताम्रपट, अ, मिळतात आपल्याला, म्हणजे ले-, अ, दान दिलेलं.
तांबे.
आणि त्याच्यानंतर मग, अ, ताडपत्र, भूर्जपत्र आणि कागद. काय होतं की, अ, हा जो कागद आहे हा अल-बेरुनी भारतात आला होता, एक प्रवासी आहे, आणि त्याने लिहून भारतीय लोकांना कापूस कुटून कागद बनवता येतो हे माहीत होतं, हे त्याने लिहून ठेवलेलं आहे.
हं. हं. अल बैरुनीने.
म्हणून कागद भारतात होता नाही असं म्हणता येत नाही, परंतु कागद नाशवंत असल्यामुळे त्याचा उपयोग भारतीय लोकांनी कदाचित केलेला नसावा.
हं. ओके.
शिलालेख बघा, आज, आजही दोन हजार वर्षापूर्वीचे शिलालेख आहेत, काष्ठलेख आहेत, ताम्रपट आहेत, नाणी आहेत, नाण्यांवर लेख लिहिलेले असतात. तर त्या लिपी म्हणजे भाषा ती टिकून आहे ना.